नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा दोस्त प्रशांत आणि आज मी तुम्हाला घेऊन आलोय पुणे पिंपरी चिंचवडच्या आठवणींचा एक अविभाज्य भाग असलेल्या आणि बच्चे कंपनीच्या लाडक्या अशा अप्पू घरात. चला तर मग आजचा दिवस घालवूया धमाल, मस्ती आणि साहसाच्या दुनियेत. अप्पू घरात प्रवेश करण्यासाठी तुम्हाला दोन प्रकारचे पर्याय मिळतात. पहिला म्हणजे फक्त प्रवेश तिकीट, जे साधारणपणे प्रौढांसाठी साडेतीन फुटांपेक्षा जास्त उंची शंभर रुपये आणि लहान मुलांसाठी साडेतीन फुटांपर्यंत उंची पन्नास रुपये आहे. यानंतर तुम्ही तुमच्या आवडीच्या राईडचे तिकीट आतून घेऊ शकता. दुसरा आणि माझ्या मते सर्वात उत्तम पर्याय म्हणजे पॅकेजचा. प्रौढांसाठी पॅकेज रुपये पाचशे नव्याण्णव. यामध्ये प्रवेश आणि सर्व राईड्सचा एकदा आनंद घेता येतो, फक्त go karting सोडून. लहान मुलांसाठी पॅकेज रुपये चारशे नव्याण्णव. यामध्ये प्रवेश आणि लहान मुलांच्या सर्व राईड्सचा एकदा आनंद घेता येतो. टीप: हे दर सध्याचे असून तुम्ही भेट द्याल तेव्हा यामध्ये बदल असू शकतो, त्यामुळे येण्यापूर्वी एकदा नक्की खात्री करा. चला तर मग आता बघूया इथल्या काही खास राईड्स. ज्यांना साहसाची आवड आहे त्यांच्यासाठी इथे roller coaster आणि appu columbus सारख्या थरारक राईड्स आहेत. या राईड्स तुमच्या हृदयाची धडधड नक्कीच वाढवतील. संपूर्ण कुटुंबासोबत मजा करण्यासाठी स्ट्रायकिंग कार, भूत बंगला आणि मेरी कप सारखे अनेक पर्याय आहेत. एकमेकांच्या कारला धक्का मारण्याची मजा काही औरच. आणि हो, भूत बंगल्यात जाऊन थोडं घाबरायला विसरू नका. लहान दोस्तांसाठी तर इथे जणू स्वर्गच आहे. Helicopter, jumping frog, mini octopus आणि खास अप्पू एक्सप्रेसमधून फेरफटका मारताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा असतो. आणि हो, ज्यांना वेगाची आवड आहे त्यांच्यासाठी इथे गो कार्टिंगचा एक अप्रतिम ट्रॅक सुद्धा आहे. मात्र लक्षात ठेवा की याचा समावेश पॅकेजमध्ये नाही, यासाठी तुम्हाला वेगळे तिकीट घ्यावे लागेल. खेळून खेळून दमलात? काळजी करू नका, इथे खाण्यापिण्याचे अनेक स्टॉल्स आहेत जिथे तुम्हाला तुमच्या आवडीचे पदार्थ नक्की मिळतील.
तर मंडळी, असा होता आमचा अप्पू घरातला एक धमाल दिवस. एक परिपूर्ण कौटुंबिक सहलीसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. तुम्हीही तुमच्या कुटुंबासोबत आणि मित्रमैत्रिणींसोबत इथे नक्की भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन ठिकाणांच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत रहा आणि मजा करा.
मित्रांनो, आपला MARATHI KNOWLEDGE WORLD हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.